तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर राज्यात हुंडाबळींचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर स्वरूप धारण करतोय आणि ही प्रथा बंद करण्यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि या संदर्भात नाशिकच्या तरुणांशी बातचीत केलेली आहे आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
आता झालेल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर जे हुंडा प्रश्न हा आणखीन एकदा गंभीर झालेला आहे. या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत नाशिकचे काही तरुण आहेत. या तरुणांना काय वाटतंय आपण विचारूयात. हुंडा प्रश्न जो आहे तो अत्यंत गंभीर झालेला आहे. हुंडात घेऊ नका असे काही लोकांचं मत आहे, हुंडा घ्या असं काही लोकांचं मत आहे. एक तरुण म्हणून काय वाटतंय?
तसं आहे, जेव्हा मला हे कळालं नाही प्रकरण, हे फार वाईट झालं त्या पोरीसोबत. आणि म्हणजे ही आपल्या देशासाठी एकदम लाजर लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की आपला देश आता एकविसाव्या शतकात आला आहे. पुढ बा जे बाहेरचे देश आहेत ते आपल्या देशाला एक प्रगत विकसनशील राष्ट्र म्हणतात. आम्ही आता अविकसितपासून विकसनशील होतो आहे, पण तरी आपल्याकडे मुलींचा आणि स्त्रियांचा प्रश्न चालूच आहे.
आता दहावीचे आणि बारावीचे जे रिझल्ट्स लागले त्या रिझल्ट्समध्ये सुद्धा मुलींनीच बाजी मारलेली आहे. अनेक चांगल्या चांगल्या मोठ्या पदावरती महिलाच काम करतायत, आमदार होत आहेत, मंत्री होत आहेत आणि तरीसुद्धा हे जे हुंडाचा जो प्रथा आहे तो बंद होत नाहीये.
मी सर्वात मेन असं सांगेल की आत्ता ज्या जनरेशनमध्ये आपण लोक आहोत त्यामध्ये मुली खूप आघाडीवर आहेत. प्रत्येक क्षेत्रात मुली, महिला सगळीकडे आघाडीवरती चालत आहे. पालकांनी अशा घरी रिलेशन बनवूच नये जे लोक हुंडा मागतात, because ही पालकांची पहिली प्रिऑरिटी असणं गरजेचं आहे की आपली मुलगी जर खंबीर उभी आहे किंवा आपली मुलगी जर स्ट्रॉंग आहे तर अशा घरात नाही द्यायला हवं.
तर अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत नाशिकमधून. गेल्या अनेक वर्षांपासून हा जो हुंडा प्रश्न अतिशय गंभीर आहे भारतामध्ये आणि यासाठी अनेक महिलांची हत्या केली जाते, अनेक महिला आत्महत्या करतायत. या सगळ्या गोष्टीवरती सरकारने कुठेतरी विचार केला पाहिजे अशा पद्धतीची प्रतिक्रिया नाशिकमधले हे सगळे तरुण देताना आपल्याला बघायला मिळतात. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.